सोन्याच्या बांगड्या हरवल्याचा बहाणा करून त्यांची रक्कम स्वतःच्या फायद्यासाठी वापरल्याबद्दल मलाबार गोल्ड अँड डायमंड ज्वेलरीच्या असिस्टंट सेल्स मॅनेजरवर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी V I P road railway lines परिसरात आरोपी महेश गडगी, राहणार सोलापूर, हा Malabar gold and diamonds jewellery इथं असिस्टंट सेल्स मॅनेजर म्हणून काम करत असताना एकवीस पूर्णांक पाचशे पस्तीस ग्रॅमच्या सोन्याच्या बांगड्या किंमत एक लाख एकतीस हजार चारशे अठरा रुपये मजुरीसह ग्राहकाला होम डिलिव्हरी देण्यासाठी घेऊन गेला असता या बांगड्या हरवल्याचा बहाणा करून संबंधित रक्कम स्वतःच्या फायद्यासाठी वापरली. त्यामुळं त्याला कंपनीकडून निलंबित करण्यात आलं. त्यानंतर त्यानं व्हॉट्सॲप ग्रुपवर पदाधिकाऱ्यांना दिनांक चार मे दोन हजार चोवीस आणि दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी मेल पाठवून कंपनीचा काळाबाजार उघडकीस आणतो आणि दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी मलाबार गोल्ड अँड डायमंडच्या दुकानात जाऊन आत्महत्या करतो, त्याला कंपनी जबाबदार राहणार आहे, अशा प्रकारच्या धमक्या दिल्या. याबाबत मोहम्मद अनवर अब्दुल रहिमान पुतंगा थेरीईल, व्यवसाय मलाबार कंपनीचे संचालक, राहणार सर्जन प्लाझा, लक्ष्मी रोड, कुमठे चौक, पुणे, मूळ राहणार करीकुर्णी, जिल्हा कोझिकोडे, राज्य केरळा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून महेश गडगी याच्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक शिंदे हे करतायत.